You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास.
घडली ही दुर्दैवी आहे. जे आत्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे ते माझेच नगरसेवक आहेत. असं नाही आहे की तो कुठं विरोधी पक्षाचा आहे किंवा काही षडयंत्र झालं आहे. तो माझा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून त्यांनी गेले अनेक पाच वर्ष माझ्यासाठी काम केलं, त्यांच्या सगळ्या संघटनेने माझं काम केलं आणि माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या शिवसेनेचा प्रत्येक घटक या जिल्ह्यामध्ये सक्रियतेने महायुतीचं काम करतो आहे. कुठेतरी गैरसमजातून निर्माण झालेल्या वादामधून हा विषय थोडासा पुढे गेला, पण आता स्थिती नियंत्रणात आहे. मी सचिनशी पण बोललो आहे, तो त्याला म्हटलं तू काळजी करू नको, तू विश्रांती घे आणि आता जी काही प्रक्रिया आहे किंबहुना जी काही चूक असेल कोणाची तर त्यावर सं शंभर टक्के प्रशासन आहे, प्रशासन त्याच्यावर योग्य ती दखल घेऊन कारवाई करेल. कोणालाही पाठीशी आपण ठेवायचं कारण नाही, पण वाद वाढायला नको आज ही प्रायोरिटी आहे आणि म्हणून शांतता ठेवणं हा क्रमप्राप्त विषय आहे. त्यामुळं मी नागरिकांना एवढंच सांगेल की कुठलाही असा प्रकार नाही जे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. सगळ्यांनी निर्भीडपणे मतदानासाठी बाहेर पडा आणि एक विकसित देशासाठी आणि विकसित अहिल्यानगरसाठी मतदान करा, असं माझं विनम्र आवाहन.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.